Audio Jungle.
Good morning. आज आपण ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करायला जातोय आणि आता मी मस्त 5 वाजता उठलो, फ्रेश झालो, आंघोळ केली आणि आता निघालोय. चला. ही सर्व गर्दी त्र्यंबकराजच्या दर्शनासाठी आलेली आहे आणि आज खूपच गर्दी दिसते. माझ्या मते साधारण यांना 6-7 तास तरी लागतील दर्शनाला. खूप गर्दी आहे.
4-5 तास अजून भरपूर लागेल वेळ.
आपण इथून सुरुवात करणार आहोत आणि या बाजूला हा ब्रह्मगिरीचा डोंगर आहे, तिथून खाली उतरणार आहोत. हा पूर्ण खूप मोठा ग्रुप झाला आहे आता आमचा. आणि चला आपण मस्त ब्रह्मगिरी डोंगराला फेरी मारूया. हे छोटं पिल्लू आहे, याला सांगतोय नको येऊ, पण तो आमच्याबरोबर येतोय. इथे मस्त महादेवाचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. मी फेरीला जवळजवळ 5 वर्ष केले लागोपाठ, पण त्याला खूप बरेच वर्ष झाले, पण ती आम्ही पैना मार्गे करतो. आता ही गणेश खिंडी मार्गे करतोय, तर तो पहिलाच अनुभव आहे. चला, तेव्हा किती मोठा ग्रुप आहे आमचा. काही मेंबर आमचे खालीच थांबले आणि म्हणून त्यांची वाट बघतोय, ते येत आहे. आमचा ग्रुप असा आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन जातो, म्हणून सगळे जे पण आले ना अगदी शेवटच्या माणसापर्यंत त्याची केअर घेतली जाते. आता पुढे गेलो होतो पण परत परत मागे आलो. माझी स्टिक राहिली होती इथे, हे अशी. चला, वाटेत हे रेणुका मातेचं मंदिर लागतं, विनायक मेट. या खिंडीतून जायचं आहे आपल्याला, या खिंडीतून हळूहळू. खूप जुना पूर्वीचा मार्ग आहे. ज्यावेळेस त्र्यंबक गडाची निर्मिती झाली असेल ना, त्यावेळेस हा पाठीमागून हा एक रस्ता केला असेल. हे असे गणेश खिंडीतून सगळे येत आहे.
हॅलो, आता आपण हा त्र्यंबकच्या किल्ल्याजवळ आलोय आणि त्र्यंबकच्या किल्ल्याला संरक्षण म्हणून इथे एक खंदक खोदलेलं आहे. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, हेच ते खंदक आहे आणि गडाच्या संरक्षणासाठी हे खंदक होतं. मस्त वातावरण आहे, खूपच भारी. वरती आल्यावर सगळा थकवा चालला गेला. तो बघा आमचा गिरिदुर्ग ग्रुप चाललाय. काही लोक इकडे आले आहेत वरती. यश, कसं वाटलं?
मस्त एकदम, एक नंबर.
भारी ना?
पहिल्यांदा आलो, भारी.
नेहमी जात जाऊ आपण.
येस, नक्की सर.
किती भारी वातावरण आहे, स्वर्ग सुख यालाच म्हणतात.
प्लेन दगडावर पाय नका ठेवू, खाचेमध्ये पाय टाका, खाचेत पाय ठेवायचा. ओके, चला आता पुढे पुढे राहील.
चला चला मॅडम, तुम्ही चला पुढे.
हळूहळू, शांतता.
हळूहळू, तिला सरावच नाही वाटत.
चला चला पुढे थांबू नका, थांबू नका पुढे.
चला तुम्ही चला पुढे.
दोन दगडाच्या खाच्यात पाय टाकायचा म्हणजे सरकणार नाही. प्लेन दगडावर शक्यतो पाय ठेवू नका. हा बरोबर, खाचेत पाय टाका, सरकणार नाही. नाही बसायची गरज नाही इथे, बसू नका.
मग बसायची आवश्यकताच नाही. हा,
प्रत्येकाकडे काठी पाहिजे होती, काठी आणलेली सांगितलं होतं काठी ठेवा म्हणून. काठीचा खूप सपोर्ट मिळतो आणि सरकण्याची शक्यता कमी होते. मस्त खाचेत पाय ठेवा, काय नाही होत, खाचेत पाय ठेवा, सरकणार नाही. नाही, शूज पण चुकीचे आहे तुमचे शूज.
पूर्ण असा दगडी मार्ग आहे आणि बऱ्याच ठिकाणी दगडांवर शेवाळ असल्यामुळे सटकायची जास्त भीती.
तरी लवकर आलोय आपण.
हां,
थांबा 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 थांबा, एक मिनिट मॅडम.
एक मिनिट, एक मिनिट. अहो थांबा थांबा आता.
रस्त्यात असे छोटे मोठे धबधबे लागतात. किती सुंदर आहे आपल्या त्र्यंबकेश्वरी. इतकं भारी वातावरण आहे की मी आता सिक्कीमला गेलो होतो, तर एक स्पॉट बघण्यासाठी आमचा 2 दिवस वाया गेले, युमथांग व्हॅली. पण काही नाही तिथे, जेवढं निसर्ग सौंदर्य आपल्या नाशिकमध्ये, त्र्यंबकमध्ये, तर तेवढं कुठेच नाही. पण फिरलं पाहिजे, निघालं पाहिजे ग्रुपबरोबर, ट्रेकिंग केली पाहिजे, तेव्हा निसर्गाचा आनंद घेता येतो. आणि आणि ठीक आहे, अशा जागेवर पण गेलं पाहिजे. जसं मी सिक्कीमला गेलो, त्याच्यामुळे आपल्याला कळते की आपल्याकडे किती भारी निसर्ग सौंदर्य आहे आणि ते पण फ्रीमध्ये. तेव्हा नॅचरल पाणीचा स्रोत विहिरीमध्ये.
हा ना.
हे गवती चहाचं झाड आहे.
काही नाही, एकदम रिलॅक्स.
किती मस्त वातावरण आहे सगळं.
जय भोले.
जय भोले.
आता आम्ही आहोत ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणा वाट्यावरती. ही जी वाट आहे ही जंगलातून जाणारी वाट आहे आणि विनायक खिंडी मार्गे आपण जातो. तशा ब्रह्मगिरीच्या तीन वाटा तरी आहेत. जे एक मोठी प्रदक्षिणा, ज्याला मोठी फेरी म्हणतात, ती साधारण 40 किलोमीटरची आहे. दुसरी एक आहे ती 20 किलोमीटरची.
अच्छा.
आणि आपण अजून एक छोटी जी फेरी ही जंगलातून करतोय, बरोबर ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा होते, पण साधारणतः 14 ते 15 किलोमीटरमध्ये ही पूर्ण होते.
हां हां
आता सगळ्या फेरींना कॉन्क्रीटचे रस्ते झाल्यामुळे त्या वाटेवर चालायचा त्रास होतो,
हां, मजा येत नाही.
म्हणून आपण निसर्गातून ही जाणारी वाट आणि छान जंगल आहे इथे, झाडी आहेत भरपूर, छान निसर्ग बघायला मिळतोय आणि पूर्णपणे आपला जो उद्देश आहे ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करण्याचा तो पण पूर्ण होतो. आणि अशा पद्धतीने श्रावण महिन्यातली ही पवित्र अशी फेरी आपण करत आहोत. जय भोले.
जय भोले. हे होते दिलीप सर गीते, हे या ग्रुपचे अध्यक्ष आहेत.
ते पुढून पॅचअपला झाला नव्हता.
हे रेणुका देवीचं स्थान आहे. पाऊस पण येतोय. निघालो होतो इथून, पण परत पाऊस आला आणि आता सगळे रेनकोट घालताय. मी काही रेनकोट आणला नाही आणि चला म्हटलं मग पाण्यात भिजायची पण एक मजा घे. ओरिजिनल आपट्याच्या पानांचं झाड आहे.
पूर्ण जंगल आहे आणि जंगलातून आम्ही ट्रेक करतोय. म्हणजे हा ट्रेक कोणी करत नाही सहसा, पण आपण करतोय. ग्रुपला माहिती आहे, दरवर्षी करतात म्हणून मी पण आलो त्यांच्याबरोबर. हा असा रस्ता आहे पूर्ण झाडांमधून. हे जे समोर आहे ना ते त्र्यंबक किल्ल्याचं हत्ती दरवाजा आहे आणि आपण इकडे चाललो आहे.
म्हटलं फोन दे का.
आपण आता थोडं खाली चाललो आहे. गौतम ऋषीचं मंदिर आहे, गौतम ऋषींचं. तिथे जाऊन मग परत परतीचा प्रवास करायचा आहे. चला, आता काही मेंबर येत आहे आणि त्यासाठी आम्ही थांबलो आहे सगळे. म्हटलं तोपर्यंत पाणी प्यावं. ट्रेकला जेव्हा पण याल तेव्हा बसूनच पाणी पिलं पाहिजे आणि पाणी थोडंसं थोडं तोंडातच गरम करून मग पिलं पाहिजे, म्हणजे त्रास नाही होत. गौतम ऋषीचं हा.
कोणाला द्यायचं तर द्या.
आता सगळे इथे जेवायला बसले. हा तळेगावचा तलाव आहे आणि आपल्याला तो उंच आहे ना त्याला वळसा घालून जायचंय. ते ना हे बघा, हे जे समोर आहे ना मंदिर, ते शंकरजीने जटा आपटलेले आहे. आपण जे वरती जातो ब्रह्मगिरीला ते मंदिर आहे. मस्त पाऊस येतोय, मस्त पावसात भिजून जातोय आम्ही, खूप मजा येते. त्या तिथे दुर्ग भंडार आहे आणि काही लोक दिसता पण आहे तिथे. इथे इथे लोक दिसत आहे. चला बाय बाय. हा मेटघर किल्ला आहे आणि आपण आता खाली चाललोय. आता इथून खाली त्र्यंबक दिसतंय बघा. वा वा वा, किती छान वातावरण आहे. पूर्ण त्र्यंबकेश्वर दिसतंय.
एवढ्या डोंगरला वळसा घालून आलो आपण.
तुम्ही असे गेले होते ना इकडून?
आपण त्या त्या खिंडीतून गेलो होतो. हे बघा, इथून हा पूर्ण डोंगर आपण गोल फिरून आलोय आणि हे लोक आता ब्रह्मगिरीला चालले वरती. आता इकडं ब्रह्मगिरीला जायचा रस्ता आहे आणि इथून आता खाली जायचंय. चला, मंदिर आहे आणि हा कुंड आहे तिथे. इथे पण एक कुंड आहे. चला, हे त्र्यंबक आहे पूर्ण. तर अशा प्रकारे आजचा आपला ट्रेक होता आणि तुम्हाला ट्रेक कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.